नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 17 डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर या जो बाजार आहे मित्रांनो, खूप छोटा बाजार आहे, जास्त मोठा बाजार नाही. शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात, व्यापाऱ्यांचे पण आलेले असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जेवढ्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये, तेवढे आपण तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मग, आपण कसं आहे मित्रांनो, नंबर कमी घेणार पण तुम्हाला गाई जास्त दाखवणार आहोत आणि किमती पण तुम्हाला जास्त दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर आजच्या बाजारामध्ये खूप कमी गाय आलेली आहे, एवढ्या गाय आलेल्या नाही जास्त करून, त्यामुळे आपण मागं एक दोन बाजार व्हिडिओ बनवले नाही. तर त्यांच्याकडे एक गाय आहे, तरी गाय बघा मित्रांनो, जनते आहे आता. गाय तीन आणलेली आहे का?
तीन आणले.
ही पण आपली, या दोन आपली आहे आणि ही जनते आहे का?
कोणती?
याची किंमत किती आहे?
सांगायचे 45,000.
सांगायचे 45,000 रुपये. तर मित्रांनो बघा, तुम्हाला लाईव्ह डिलिव्हरी दाखवतोय आपण. व्यवहारात कमी जास्त होईल.
पेमेंट होऊन जाईल.
बरं बरं. आणि हे आहे का बाकीच्या?
या दोन आणले. जर संजू पाटील पटापट नाव नंबर सांगा.
आता या गाई बघा मित्रांनो तुम्ही, दोघी जनलेले आहे. किती दूध आहे यांना?
दोन्हीला 10 आहे.
दोघींना 10-10 लिटर दूध आहे.
हा, दोन टायमाचं.
दोघं टायमाचं दोघींना 10-10 लिटर दूध आहे. किंमत किती हो यांची?
ती सांगायची 1.5.
जोड्याची 1.5 आहे.
वेळेस 1.5.
व्यवहारात कमी जास्त होईल. नंबर सांगा बरं तुमचा.
8407 980324.
तर मित्रांनो बोरकुल मांडरचे राहणार आहे. 1.5 जोड्याची सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. दोघी गाईंना 10-10 लिटर दूध आहे. बच्चे बघा मित्रांनो, बच्चे पण तुम्हाला आपण दाखवून दिलेले आहे. गाई बघा, मोठ्या गाई आहे, आणि चांगले पिणाऱ्या गाई मित्रांनो, मस्त. चालेल चालेल चालेल, व्यवहारात कमी जास्त होईल. चालेल बरं. 5-5 लिटर एका टायमाला दूध चालू आहे, म्हणजे दोघं गाईंना 10-10 लिटर दूध आहे दिवसाला. चालेल. हो, जेवढ्या बाजारात गाई आहे तेवढ्या आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज इकडं व्यापाऱ्यांच्या पण गाई कमी झालेल्या दिसत आहे. आता समोर व्यापाऱ्यांच्या गाई मित्रांनो, ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
झाला का मग व्यवहार?
झाला, झाला.
झाला का? काय केवढ्याला दिली?
60,000 रुपयाला. हा, 60,000.
60ला दिलेली का? तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे गाईचा.
दुसऱ्या जाप्याची वासरी आहे, साधा आज चौथा दिवस आहे जणाऱ्यांची.
आज चौथा दिवस आहे का? दुसऱ्या जाप्याची होती. तर मित्रांनो, 60,000 व्यवहार झालेला आहे. गाय बघा तुम्ही मंडळी सर्व. हो, लग रहा है ना. गाय चेक केली जाते. इकडं पण काही गाय एक दोन व्यापाऱ्यांच्या. आज बाजारामध्ये मित्रांनो कमी गाय आलेली आहे. आता जर तुम्हाला गाय खरेदी करायला यायचं असेल तर या मित्रांनो, मंगळवारचा बाजार असतो हा.